जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घेत ठाम भूमिका घ्यावी, आमदार गोपीचंद पडळकर. जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घेऊन केतकी चितळेप्रमाणे भूमिकेवर ठाम राहावे, नाहीतर सहा महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशी भूमिका घेऊन राजकारणात चालत नाही, अशा शब्दात भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांवर टीका केली. तसेच ज्यांना राजकारण करायचे त्यांनी devendrafadnavis यांचा आदर्श घ्यावा, ज्यांना भूमिका मांडायची त्यांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा, असं मत व्यक्त करत जयंत पाटलांवर निशाणा साधला आहे. ते SANGLI च्या मिरजेत ब्राह्मण समाजाच्या वतीनं आयोजित सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते. विशेष म्हणजे या सोहळ्याला आमदार जयंत पाटील यांनी देखील उपस्थिती लावत निघून गेले.
नास्तिक लोक खूप असतात हो. मतं घेण्यासाठी काही नास्तिक लोक राज्यामध्ये आहेत. मतं घेण्यासाठी त्यांना नास्तिक व्हावं लागतं, मतं मिळत नाही. पण जेव्हा काही अडचणी आल्या त्या ब्राह्मणांना बोलवायचं आणि मंत्रतंत्र तयार घरात करून घ्यायचे. माझ्या कानावरती आलं, या महाराष्ट्रातल्या एका नेत्यानं एकशे एक ब्राह्मणांना, जो नास्तिक नेता आहे, मतासाठी तो नास्तिक आहे, पण घरामध्ये आणून महामृत्युंजय जप केला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षे यमामृतात. एकशे एक ब्राह्मणांनी आतमध्ये, बातमी नाही, पेपरला नाही, बाहेर नाही, हे सगळं चालू असतं. आणि म्हणून जे बोलायचं तेच करायला पाहिजे. आणि म्हणून ब्राह्मण समाजाला माझी विनंती आहे, तीन माणसं माझ्यासाठी आजच्या कार्यक्रमात महत्वाची वाटतात. या राज्याचा मुख्यमंत्री देवाभाव, त्यांचा आदर्श या महाराष्ट्रातल्या ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी घेतला पाहिजे. अरे किती टार्गेट करायचं, किती शिव्या द्यायच्या, किती पोस्ट, किती फेसबुक, किती ट्विटर, किती बातम्या, कुणी कुणी काय काय स्टेटमेंट करायचे. म्हणे पूर्वी छत्रपती पेशव्यांना नेमायचे, आता पेशव्यांनी छत्रपतीला नेमलं. सगळं सहन केलं. हा नेता परत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदावरती आला, घाबरला नाही, भिला नाही. अशा माणसाचा आदर्श तुम्ही आम्ही घेतला पाहिजे. उद्योगामध्ये जे आहे त्यांनी चितळेंचा आदर्श घेतला पाहिजे, माझ्या भिलवडीचा. आणि ज्यांना भूमिका मांडायची आहे, राजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, समाजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, त्यांनी केतकी चितळेचा आदर्श घेतला पाहिजे, असं माझं मत आहे. अरे एक पोरगी जिच्या मागं कुणी नाही ती भूमिका घेते, ती भूमिका कुणाला पटेल कुणाला न पटेल, पण तिनं मागं एकदा भूमिका घेतली महाविकास आघाडीचं सरकार असताना, फक्त चार ओळी लिहिल्या, अख्खा महाराष्ट्र गडबडून गेला. वेडी वाकडं काही लिहिलं असेल, ते काही वेडं वाकडं नव्हतं, पण कुणाला वाटलं सत्ता ज्याच्याकडे असते, सत्तेची मस्ती असते, त्यांनी तिच्यावरती केस टाकली, तिला जेलमध्ये टाकलं. ती पोरगी जेलमध्ये गेली, जेलमधनं आली, नमली नाही, भूमिका बदलली नाही आणि माफी तर अजिबात मागितली नाही. त्या केतकी चितळेचा तुम्ही आणि आम्ही आदर्श घेतला पाहिजे. कुणाला काय वाटतंय त्याच्याशी मला घेणं नाही.
पण जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घ्यावा. तिनं जी भूमिका मांडली ना तशी भूमिकेवरती ठाम राहावं. नाहीतर सहा महिन्यापूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशा भूमिका घेऊन राजकारणामध्ये चालत नाही. ती केतकी चितळे तुमचा आणि आमचा आदर्श असला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.